आई, तू मला सकाळी सकाळी अडवलेस, आता माझा पूर्ण दिवस चांगला जाणार नाही. आई, जेव्हा बाबा दुकानात जायचे तेव्हाही तू हेच करायचीस. आई, तू त्यांच्या कल्याणाचा आणि माझ्या नुकसानाचा विचार करायचीस. अरे आई, तू कसली आई आहेस? राधाताईंच्या पायात आणि पाठीत खूप दुखत होते. ते त्यांच्या मुलाला ते त्यांच्या मुलाच्या खोलीतून बाहेर येण्याची वाट पाहत होत्या. त्यांचा मुलगा जेव्हा खोलीतून बाहेर आला, त्यांनी त्याची गोष्ट त्यांच्या मुलासमोर ठेवली. कारण सून ही शेवटी सूनच होती. सून हे त्यांचे अजिबात ऐकत नव्हती. त्यांच्या मनाच्या एका कोपऱ्यात एक आशा होती की ज्या मुलाला त्यांनी त्यांच्या पोटात नऊ महिने वाढवले होते, त्यांना वाढवताना त्यांना खूप अडचणीही आल्या होत्या. किमान तो त्यांच्या समस्या समजून घेईन. त्या याच आशेवर बसलेल्या होत्या. राधाताईंची सून आणि मुलगा त्यांना तिथेच एका कोपऱ्यात राहायला सांगितले होते. उरलेल्या छोट्या जागेत एक कुजलेली खाट ठेवलेली होती, ज्यामध्ये हवा येण्यासाठी पंखा नव्हता, तसेच लाईटसाठी बल्बही नव्हता. अंगणात जळणाऱ्या लाईटमुळे फक्त थोडासा प्रकाश यायचा. तो बल्ब कधी पेटत होता तर कधी पेटत नव्हता. जेव्हा तो पेटत नव्हता तेव्हा त्यांच्या खाटेवर काहीच दिसत नव्हते. तेवढ्यात राधाताईंचा धाकटा मुलगा राजेश बाहेर आला. राधाताईंनी त्याला पाहताच म्हटले, राजेश बाळा, दिवसाही इथे अंधार असतो. अंगणातील बल्ब कधी पेटतो तर कधी नाही. बाळा, तू इथे तरी चांगला बल्ब लाव. मला रात्रभर डास झोपू देत नाही. तू सुनेला विचार, जर जुनी मच्छरदाणी असेल तर माझ्या इथे लाव. तेव्हा त्यांचा मुलगा राजेश म्हणाला, आई, सकाळ होताच तू माझ्या मागे कटकट लावतेस. तू मला सकाळी सकाळी अडवलेस. आता माझा दिवस अजिबात चांगला जाणार नाही. तेव्हा राधाताई म्हणाल्या, नाही नाही बाळा, मी माझ्या स्वप्नातही असा काही विचार करू शकत नाही की तुला कधीही नुकसान होईल. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे नुकसान झाले आहे बाळा. आता माझ्यात आणखी नुकसान सहन करण्याची ताकद नाही. जर मी आता म्हटलं नाही तर मी कधी म्हणेन? तू मला भेटायला येत नाहीस, संध्याकाळी तू थकून येतोस म्हणून मी काहीही बोलत नाही आणि तू माझ्यासोबत एक मिनिटही बसत नाही. तू सरळ तुझ्या खोलीत जातोस. बाळा, मी तुला बोलून चूक केली. आतापासून मी याची काळजी घेईन. आई, तू माझा संपूर्ण मूड खराब केलास. करुणा, अगं करुणा, ऐकत आहेस का? त्याने त्याच्या बायकोला आवाज दिला. करुणा म्हणाली, हो हो, मी येत आहे. मला वाटलं तुम्ही निघून गेले असाल. तुम्ही अजून इथे का थांबलात? तो म्हणाला, तू माझ्या आईचे दुःख ऐक. निघताना तिने मला अडवले. आता काय होईल माहीत नाही. आज व्यवसायात नक्की तोटा होणार आहे. असे म्हणत तोंड वाकडं करून दुकानाकडे निघून गेला. राजेशने निघून जाताना करुणा राधाताईंना म्हणाली, आई, तुम्हाला तुमच्या मुलाला आनंदी हे पाहावत नाही का? सकाळ होताच तुम्ही त्यांना त्रास देऊ लागतात. हा महिना कधी संपेल कोणास ठाऊक.
महिना संपल्यावर लगेच मी तुम्हाला तुमच्या मोठ्या मुलाच्या घरी पाठवेन. तुम्ही तिथेच का थांबत नाही? काय अडचण आहे तुम्हाला तिथे? तेव्हा राधाताई म्हणाल्या, सुनबाई, सकाळचे नऊ वाजले आहेत आणि इथे खूप अंधार आहे. इथे पंखासुद्धा नाही, त्यामुळे इथे मला हवा लागत नाही. अंधारामुळे डासही खूप चावतात. सुनबाई, तू मला मुलांच्या खोलीतच एका कोपऱ्यात जागा दे. निदान मला इथे एकटे राहावे लागणार नाही. तेव्हा त्यांची सून करुणा म्हणाली, तुम्हाला इथे जागा मिळाली आहे याबद्दल तुम्ही आभारी राहा, नाहीतर तुम्हाला दाराबाहेर जागा मिळेल आणि मी तुम्हाला माझ्या मुलांच्या खोलीत ठेवेन आणि मी तुम्हाला माझ्या मुलांच्या खोलीत ठेवेल असे तुम्हाला वाटले तरी कसे? मग माझी मुले अभ्यास कशी करतील? इथेच तुम्ही शांतपणे झोपा. जर बल्ब असेल तर मी अंगणात बल्ब बदलून देईन. आता मागून तुमच्या मुलाला अडवू नका, असे म्हणत ती खोलीत गेली. अर्ध्या तासानंतर राधाताई सुगंध घेत म्हणाल्या, आज सुनेने काहीतरी चांगले बनवले आहे. वास खूप छान येत आहे. मी चांगले खाऊन त्याला बराच काळ झालेला आहे. आज मी माझ्या मनाला येईल तेवढे खाईन, असा विचार करत राधाताई हसत होत्या. तेव्हा सुनेने त्यांच्या भांड्यात पाणी आणि जुन्या ॲल्युमिनियम प्लेटमध्ये काही चपात्या ठेवल्या आणि ती म्हणाली, प्लेट धुवून ठेवा, नाहीतर माशा येतील. राधाताईंनी त्यांच्या सुनेकडे आशेने पाहिले आणि म्हणाल्या, सुनबाई, आजही चपाती आणि तीच डाळ. मुले तर रोज खात नसतील ना? मग तू मला हे रोज का देतेस? तेव्हा त्यांची सून म्हणाली, मी सगळ्यांसाठी सारखेच जेवण बनवले आहे. तेव्हा आतून तिच्या मुलाचा चिंटूचा आवाज आला, आई, अजून एक प्लेट खीर आणि पुरी दे. आई, खीर पुरी खूप चविष्ट झाली आहे. तेव्हा करुणा क्षणभर थांबली आणि हसत म्हणाली, हा मुलगाही ना दिवसाही स्वप्न पाहतो. तो लहान आहे, तो काहीही बोलत असतो. तुम्ही शांतपणे जेवा आणि आम्हालाही जेवू द्या, असं म्हणत ती तिथून निघून गेली. बिचाऱ्या राधाताईंनी कसे तरी त्यांच्या तुटलेल्या दातांनी डाळीत चपाती बुडवून गिळत होत्या आणि त्या त्यांच्या जुन्या दिवसांबद्दल विचार करत होत्या. जेव्हा त्यांना मुलगा झाला तेव्हा लोक त्यांच्या पती रामराव यांना म्हणत होते की, रामराव, मुलगा झाला म्हणून तू खूप भाग्यवान आहेस. रामराव आणि राधाताई यांचे कुटुंब खूप सुखी आणि समृद्ध होते. पूर्वी ते शेती करायचे. ते खूप कष्टाळू होते. पैसाही गोळा करून ठेवायचे. मग त्यांनी जवळच्या शहरात स्वतःसाठी घर घेतलं आणि कपड्यांचे एक दुकान उघडले. देवाचे आशीर्वादही त्यांच्यावर चांगलेच होते, म्हणून त्यांचे दुकान खूप भरभराटीने चालू लागले. आता त्यांना पैशाची काहीच कमी नव्हती. त्यांनी एक मोलकरीण ठेवली. ती मोलकरणीशी कुटुंबातील सदस्यांसारखेच वागायचे. तिनेही त्यांना आपले कुटुंब मानले होते. तीन वर्षांनी राधाताईंनी पुन्हा आनंदाची बातमी दिली. रामराव यांना खूप आनंद झाला. काही महिन्यातच त्यांच्या घरात एका मुलीने जन्म घेतला. तेव्हा त्यांची मोलकरीण त्यांना म्हणाली, आपल्या घरी लक्ष्मी आली आहे. पण शेजारी निराशेने म्हणाले, अरे दोन मुले आहेत तर तिसराही मुलगा असता तर बरे झाले असते, कारण जेवढे मुले असतात तितके कमीच असतात. शेवटी म्हातारपणाचा आधार मुलेच तर असतात. मुलींचे काय, त्या आई वडिलांसाठी ओझे बनतात किंवा ते दुसऱ्यांच्या घरी जातात. तेव्हा रामराव म्हणाले, तुम्ही असं म्हणू नका. देवाने आपल्याला सर्वांना बनवले आहे. मुलगा असो वा मुलगी, आई वडिलांसाठी सगळे सारखेच असतात. वेळ हळूहळू जाऊ लागला. मोठा मुलगा तेजने त्याचे शिक्षण पूर्ण केले. त्याला नोकरीत रस नव्हता. तो त्याच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळत होता. त्यानंतर दोन वर्षांनी राजेशनेही त्यांचे शिक्षण पूर्ण केले. काही वर्षांनी तेजचे लग्न झाले. त्याची बायको एका श्रीमंत कुटुंबातील होती आणि राकेशने त्याच्या पसंतीच्या मुलीशी करुणाशी लग्न केले होते. सुरुवातीला दोन्ही सुनांनी सासू सासरे यांची खूप काळजी घेतली आणि त्यांनी नंदेला प्रेम दिले. वेळ निघून गेला. दोन वर्षांनी रामरावांनी त्यांच्या मुलीचे लग्न एका साध्या कुटुंबात केले. मुलगी तिच्या वडिलांच्या निर्णयाने खूप आनंदी होती. सर्वजण आनंदाने जगत होते. रामराव आणि राधाताई यांच्या आयुष्यात पूर्णपणे आनंदच होता. पण कोणीतरी खरे म्हटले आहे, स्वतःलाच स्वतःची नजर लागते. कोण जाणे असे काय झाले की अचानक व्यवसायात तोटा होऊ लागला. रामरावांना व्यवसायात तोटा होण्याचे कारण काय आहे हे समजत नव्हते. चूक कुठे झाली हे त्यांना कळत नव्हते, कारण इतक्या वर्षात त्यांना कधीच इतके नुकसान झालेले नव्हते. एके दिवशी ते घरी आले आणि त्यांनी त्यांची समस्या त्यांच्या पत्नीला सांगितली. तेव्हा राधाताई म्हणाल्या, एकदा तुम्ही चौकशी करा, तुम्ही हिशोब तपासा, तेव्हा तुम्हाला सर्व काही कळेल. तुमच्या हाताखाली इतके लोक काम करतात, कोणीतरी लोभी असण्याची शक्यता असू शकते. त्यांना त्यांच्या पत्नीचा सल्ला आवडला. दुसऱ्याच दिवशी ते गेले आणि त्यांनी चौकशी केली. तेव्हा त्यांना दिसले, इतर लोक त्यांना फसवत नव्हते, इथे तर त्यांची स्वतःची मुले त्यांच्या व्यवसायात घुसखोरी करत होते. दोन्ही भावांना वाटले की व्यवसायाचे पैसे स्वतःवर खर्च केले तरी त्यांच्या वडिलांना कळणार नाही, कारण वडील त्यांच्या मुलांवर आंधळेपणाने विश्वास करतात. त्यांची स्वतःची मुले त्यांना फसवत होती. ते व्यवसायातून चोरी करत होते. ही गोष्ट त्यांना आतून खात होती आणि एके दिवशी अचानक ते हृदयविकाराने मरण पावले. राधा त्यांना काहीच समजले नाही. रामरावांना अचानक काय झाले, कारण ते खूप आनंदी स्वभावाचे होते, पण त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला होता. राधाताई अनेक महिने एका खोलीत बंद राहायच्या. त्यांच्या मनाला खूप मोठा धक्का बसला होता. व्यवसायाबाबत दोन्ही भावांमध्ये मतभेद झाले. आजपर्यंत दोन्ही भावांनी त्यांचे वडील जिवंत असताना कधीही तोंड उघडले नाही. आज ते त्यांच्या आईसमोर एकमेकांना दोष देऊ लागले. काही वेळातच दोन वर्ष उलटली. मग दोन्ही भावांनी वेगळे होण्याचा विचार केला आणि त्यांच्या आईला त्याबद्दल सांगितले. पण राधा पण राधाताई याच्या बाजूने नव्हत्या. जेव्हा मुलीला हे कळले तेव्हा तिने दोन्ही भावांना खूप विरोध केला, पण कोणीही त्यांचे ऐकले नाही. लवकरच व्यवसाय दोन भागात विभागला गेला. सुनांनी स्वयंपाकघरही दोन भागात विभागले. आता घराचा प्रश्न होता, म्हणून त्यांनी घराच्या मध्यभागी एक मोठी भिंत बांधली.
एक संपूर्ण कुटुंब दोन भागात विभागले गेले, पण राधाताईंचे हृदय किती तुकड्यांमध्ये विभागले गेले याचा कोणीही विचार केला नाही. आता राधाताईंचा प्रश्न आला, म्हणून दोन्ही मुलांनी त्यांना कोणासोबत राहायचे असे हे ठरवण्याचे काम त्यांच्यावर सोडले. राधाताईंनी मोठ्या मुलासोबत राहण्यास सहमती दर्शवली. मोठ्या सुनेने राधाताईंचे आनंदाने स्वागत केले, कारण राधाताई त्यावेळी स्वयंपाकघरातील सर्व कामं सांभाळत होत्या, म्हणून तिला त्यांचा फायदाही दिसला की जर सासू राहिली तर तिला एक मोफत मोलकरीण मिळेल. हळूहळू घरातील समस्यांमुळे आणि त्यांच्या जीवनसाथीच्या जाण्याच्या वेदनांमुळे त्या कोणतेही कामे करू शकल्या नाहीत. वेळ निघून गेला. म्हातारपणाने आईच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर म्हातारपण दिसू लागलं. पूर्वी प्रत्येकजण त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायचे, पण आता कोणीही त्यांना भेटायला येत नाही किंवा त्यांची विचारपूस करत नाही. दोन्ही सुना राधाताईंबद्दल भांडू लागल्या. सर्व काही विभागले गेले आहे, पण राधाताई कशा विभागल्या जातील? कारण कोणीही त्यांना त्यांच्यासोबत ठेवण्यास तयार नव्हते. एके दिवशी राधाताई रामरावांच्या फोटोकडे पाहतात आणि म्हणतात, तुम्ही मला का सोडून गेलात? मला अजून असे जीवन किती दिवस जगावे लागणार आहे? ज्या मुलांना मी माझ्या पोटात नऊ महिने वाढवले, मी त्यांच्या गरजा पूर्ण केल्या, आज ते मला त्यांच्यासोबत ठेवू इच्छित नाही. बिचाऱ्या त्या रक्ताचे अश्रू रडत होत्या. मोठ्या कष्टाने दोन्ही भावांनी ठरवले, लहान सून एक महिना सासूला जेवण देईल आणि पुढचा एक महिना मोठी सून जेवण देईल. सध्या त्या करुणासोबत राहत होत्या. बिचाऱ्या राधाताई, तिथे त्यांना खूप त्रास होत होता. त्या त्यांच्या वाकड्या थाळी आणि भांड्यासह त्या बिचाऱ्या दिवसातून तीन वेळा दाराकडे पाहत राहायच्या की त्यांना कधी काहीतरी खायला मिळेल, जेणेकरून त्या त्यांच्या पोटातील आग शांत करू शकतील. हे सर्व विचार करत एके दिवशी राधाताई दाराकडे पाहत होत्या. तेवढ्यात त्यांना दारातून कोणीतरी येत असल्याचा आवाज आला. त्यांनी पाहिले तेव्हा त्यांचे डोळे चमकले. तिथे त्यांची मुलगी आली होती. आईची अशी अवस्था पाहून ती आपले अश्रू रोखू शकली नाही आणि ती म्हणाली, आई, मी तुला खूप दिवसांपासून सांगत आहे की तू माझ्यासोबत ये. निदान तिथे दोन वेळचे जेवण तरी मिळेल. तुला माहीत आहे की मी इथे राहून तुझी सेवा करू शकत नाही, कारण इथे कोणीही मला पाणीही विचारत नाही आणि मग मी माझ्या मुलांना आणि माझ्या कुटुंबाला सोडून किती काळ इथे राहणार? मुलीने एवढे समजावल्यावर राधाताई त्यांच्या मुलीसोबत गेल्या नाहीत. मुलगी आता तिच्या आईसोबत एक दोन तास बसायची. ती त्यांना काहीतरी खायला प्यायला द्यायची आणि मग ती तिच्या घरी परत जायची. एके दिवशी घरातून जेवणाचा सुगंध येत होता. राधाताई खूप आशेने बसल्या होत्या. तेवढ्यात धाकटी सून त्यांच्या ताटात खिचडी टाकत म्हणाली, हे खा आणि मोठ्या मुलाच्या घरी जाण्याची वेळ आली आहे. परत आता तुम्ही मला एक महिना तोंड दाखवू नका. तेव्हा राधाताई म्हणाल्या, पण सूनबाई, मला तर खूप ताप आहे, मग मी काय करू? तुम्ही मोठ्या सुनेकडे जा. राधाताई हळूहळू चालत गेल्या आणि मोठ्या सुनेच्या घराचा दरवाजा वाजवला. मोठ्या सुनेने बराच वेळानंतर दरवाजा उघडला आणि त्यांना आत येण्यास सांगितले. सासूबाई, तुमचे शरीर तर खूप तापले आहे. हे काय सासूबाई, तुम्हाला खूप ताप आहे. हो सूनबाई, पण आता एक महिना झाला आहे. म्हणून धाकटी सून मला म्हणाली, आता ताप असो किंवा डोकेदुखी असो तुम्हाला जावेच लागेल, म्हणून मी आली. सूनबाई, तू तरी माझ्यासाठी काही औषध आण. मोठी सून राधाताईंना काही औषधं देते, तरीही त्यांचा ताप कमी होत नाही. तेव्हा त्यांच्या काही चाचण्या केल्या जातात. त्यांना मलेरिया असल्याचे जाणवते. तेव्हा मोठी सून त्यांना म्हणते, आता तुम्ही जिथून मलेरिया आणला आहात तिथे तुम्हाला डास चावला आहे, तिथे तुम्ही परत जा आणि स्वतःचा उपचार करा. आता मी तुमचे उपचार करू शकत नाही. मी आधीच तुमच्यावर खूप पैसे खर्च केले आहेत. धाकट्या सुनेच्या घरी जाऊन मोठी सून म्हणते, तुमच्या घरातच डास चावल्यामुळे सासूची तब्येत बिघडली आहे, तर आता तुम्ही त्यांच्यावर उपचार करा. तेव्हा लहान सून म्हणते, पण एक महिना पूर्ण झाला आहे. हो, पण तुम्ही त्यांना आणखी दहा दिवसासाठी ठेवा. त्यांची तब्येत सुधारल्यानंतर त्यांना परत माझ्याकडे पाठवा. मला आणखी दहा दिवस सासूची सेवा करावी लागेल. हा विचार करून करुणा वेडी झाली. थोड्या वेळाने राधाताई स्वयंपाकघरातील खिडकीजवळ गेल्या आणि त्यांच्या सुनेला हळू आवाजात हाक मारू लागल्या. करुणाने त्यांना पाहताच ती रागाने म्हणाली, तुम्ही माझे आयुष्य नरक बनवलं आहे. आता तुम्हाला इथे काय हवे आहे? तिला भांडे दाखवताच त्या म्हणाल्या, सुनबाई, मला पाणी दे. हे म्हातारे, तू मला आता सुखानेही जगू देणार नाहीस. तेव्हा राधाताई म्हणाल्या, सुनबाई, मी पाण्याशिवाय औषध कसे घेऊ? तेव्हा तिने खिडकीतूनच एका भांड्यात पाणी ओतले, जणू ती एखाद्या भिकाऱ्याला पाणी देत आहे. लोक म्हणतात की जसा चांगला काळ जातो तसा वाईट काळही निघून जातो, पण राधाताईंच्या आयुष्यात वाईट काळ हा जातच नव्हता. असाच वेळ निघून गेला. एके दिवशी राधाताईंना खूप भूक लागली होती, पण भीतीमुळे त्या दारही वाजवू शकल्या नाही. मग त्या कशातरी काठी घेऊन खोलीतून बाहेर पडल्या. सुनबाई, मला खूप भूक लागली आहे ग, तू मला काहीतरी खायला दे. तेवढ्यात त्यांना दिसले की त्यांचा मुलगा खोलीतून बाहेर येत आहे. तेव्हा राधाताईंच्या चेहऱ्यावर चमक आली आणि त्या म्हणाल्या, बाळा, आज तू माझ्यासाठी जेवण आणले आहेस का? पण हे काय, तुम्ही सामान घेऊन कुठेतरी जात आहात? तेव्हा मुलगा म्हणाला, हो आई, मुलांच्या शाळेला सुट्टी आहे म्हणून मी ही ऑफिसमधून सुट्टी घेतली. आता मी तुझ्या सुनेला कुठे घेऊनही जाऊ शकत नाही का? ती बिचारी दिवसभर घरकामात व्यस्त असते, म्हणून आम्ही काही दिवस बाहेर जात आहोत. म्हणून आता आम्ही काही दिवस बाहेर जात आहोत. राधाताई दुःखी स्वरात म्हणाल्या, जर तुम्ही गेलात तर मला खायला कोण देईन? तू तुझ्या आईला मरण्यासाठी सोडून जाणार आहेस का? तेव्हा करुणा म्हणाली, आई, तुम्ही काय जेवण केले नाही तर मरणार नाहीत, आणि तरीही आता तुमची तब्येत बरी झाली आहे. मी तुम्हाला जास्त दहा दिवस ठेवले आहे, म्हणून आता तुम्ही तिकडे जा, जास्त दहा दिवस राहा आणि परत या. ही कालची भाजी आणि कालची चपाती आहे, सकाळी जाऊबाई तुम्हाला घेऊन जातील. आमच्यानंतर तुम्ही घराची काळजी घ्या. असं म्हणत ते फिरायला निघून गेले. बिचाऱ्या राधाताई त्यांच्याकडे पाहतच राहिल्या. त्यांना खूप भूक लागली होती, म्हणून त्यांनी विचार केला, आधी मला जेवू दे.
त्यांनी डाळ त्याच्या तोंडात ठेवताच डाळ आंबट लागली, तरीही त्यांनी कशीतरी ती खाल्ली. मग त्यांनी दोन चपात्या तशाच ठेवल्या. त्यांना वाटलं की त्या चपात्या त्या रात्री पाण्यात बुडवून खातील, कारण भुकेला कोणतीही चव लागत नाही, फक्त पोट भरण्यासाठी जेवण लागतं. दुसऱ्या दिवशी त्या बराच वेळ मोनिकाची वाट पाहत राहिल्या. घराच्या मध्यभागी फक्त एक भिंत होती. एकदा त्यांना वाटलं की त्यांनी स्वतःहून तिथे जावे, पण त्यांना वाटलं की त्यांच्या अचानक जाण्याने त्यांची सून रागवू शकते. त्या बिचाऱ्या तिथेच बसून झोपी गेल्या. मग कोणाच्या तरी हाताच्या स्पर्शाने त्यांना जाग आली. आई, ये, मी तुला घ्यायला आलो आहे. राधाताईंनी पाहिले की मोठा मुलगा आला आहे. त्या म्हणाल्या, बाळा, मी खूप वेळेपासून तुझी वाट पाहत होते रे. मला खूप भूक लागली आहे. चल बाळा, तू मला घेऊन चल. त्यांनी एक छोटीशी पेटी आणि त्यांच्या नवऱ्याचा फोटो घेतला आणि त्यांच्या मुलासोबत त्या चालू लागल्या. मुलामध्ये एवढीही माणुसकी नव्हती की तो त्याच्या आईचा हात धरू शकेल. त्या बिचाऱ्या राधाताईंनी एका हातात एक छोटी पेटी आणि दुसऱ्या हातात त्यांची काठी घेऊन त्या चालत होत्या. राधाताई तिथे पोचल्यावर त्यांनी पाहिले की त्यांना आजपर्यंत त्या जिथे राहत होत्या त्या खोलीत नेण्याऐवजी त्यांचा मुलगा त्यांना मागच्या खोलीत घेऊन गेला. त्यांनी त्यांना एका लहानशा खाटेवर बसवले आणि म्हणाला, आई, तू या पेटीत काय ठेवले आहेस? तू इथे येते तेव्हा तू ते आणतेस आणि जातेस तेव्हा तू ते सोबत घेऊन जातेस. राधाताईंनी अगोदर आजूबाजूला पाहिले. मग त्यांना वाटले की त्यांना इथे काहीतरी खायला मिळेल, म्हणून त्या मुलाकडे जेवण मागू लागल्या. तेव्हा मुलाने पुन्हा तोच प्रश्न विचारला. राधाताईंनी पेटी मागे करत म्हटले, काही नाही रे बाळा, त्यात काहीच नाही. मुलगा कुतूहलाने पेटीकडे पाहत आपल्या आईकडे गेला. तेव्हा मोनिका चपाती आणि डाळसोबत काही भाज्या घेऊन आली. राधिकाताईंना ते खूप आवडत होते. त्या मनात विचार करत होत्या की त्यांना किती महिन्यांनी कसे चांगले जेवण मिळाले आहे. हा विचार करत त्यांनी त्यांचा हात पुढे केला. तेव्हा सुनेने ती प्लेट मागे केली आणि म्हणाली, सासूबाई, त्या पेटीत काय आहे? तेव्हा राधा म्हणाल्या, काही नाही गं सुनबाई, त्यात काहीच नाही आहे. सुनबाई, तू मला काहीतरी खायला दे, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा मोनिका म्हणाली, हो आई, मी हे जेवण फक्त तुमच्यासाठीच आणले आहे. तुमच्या मुलाने मला तसे सांगितले आहे. माझ्या आईला मनापासून खायला घाल, म्हणून मी आज तुमच्यासाठी डाळ भात, भाज्या आणि पापड बनवले आहेत. सून पदार्थांचे वर्णन करत असताना राधाताईंच्या तोंडाला पाणी आले. तर मला सांगा, तुम्ही या पेटीत काय ठेवले आहे? राधाताईंनी प्लेट घेतली आणि पटकन जेवू लागल्या. जेवताना त्या म्हणाल्या, काही नाही सुनबाई, मला तू जेवू दे आणि जा, तुम्ही आराम करा. मोनिका त्यांच्याकडे रागाने पाहत आत गेली. मग ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, त्यांनी तुझ्या बहिणीसाठी काही जुन्या वडिलोपार्जित हार लपवलेला असेल. मी तुला सांगते की सध्या तुमचा भाऊ इथे नाहीये. तो येण्यापूर्वी आपण ही पेटी उघडून बघू, नाहीतर जर काही मौल्यवान सापडले तर ते आपल्याला दोन भागात वाटून घ्यावं लागेल. दुपारी मुलगा म्हणाला, आई, तुला काय खायला आवडते ते सांग. आई, मी तुला जे आवडेल ते बनवेल.
मुलाचे हे बोलणे ऐकून आईचा चेहरा उजळला. त्या काही बोलणार होत्या तेव्हा मोनिका म्हणाली, तुम्ही जे काही मागाल ते मी बनवेन. आणि सासूच्या पायाशी बसून ती त्यांच्या पायांना मालिश करू लागली. पण आधी ती पेटी उघडा आणि मला दाखवा त्यात काय आहे, नाहीतर मी माझ्या मुलांसोबत माझ्या आईवडिलांच्या घरी जाईन. मग तुम्ही आणि तुमचा मुलगा दोघेही उपाशी राहा. तेव्हा मुलगा म्हणाला, आई तुला काय हवे आहे? मी उपाशी राहावे? ते आईचे मन होते. ती तिच्या मुलाला उपाशी कसे पाहू शकते? ती स्वतः अनेक महिने उपाशी होती. ती तिच्या मुलाची भूक एक वेळही सहन करू शकणार नव्हती. असा विचार करून राधाताईंनी पेटी पुढे आणली आणि म्हणाल्या, सुनबाई, तू मला जेवण देऊ नको, पण माझ्या मुलाला उपाशी ठेवू नको. ही घे तू पेटी आणि तूच बघ. तेव्हा अचानक बाहेरून संगीत आणि ढोल ताशांचा आवाज येऊ लागला. राधाताईंनी मुलाला विचारले, हा आवाज कसला आहे? तर मुलगा म्हणाला, आई बाहेर आज कोणाचे तरी लग्न आहे. तेव्हा त्याची आई म्हणाली, मलाही बाहेर बघायला जायचे आहे. तुला काय माहीत आहे बाळा, इथे अंधारात बसून मी खूप घाबरते. मी तिथे बघायला गेली तर माझे मन शांत होईल. हो आई, तू जा. आई निघताच मुलगा आणि सून आनंदाने नाचू लागले. जणू काही त्यांची लॉटरी लागली होती. ती पेटी घेऊनच ते नाचायला लागले. ते म्हणाले, आई गेली आहे. आई परत येण्यापूर्वी आपण पेटी उघडू आणि आपण ते वडिलोपार्जित हार घेऊ. शेवटी मी घराची मोठी सून आहे. पेटीचे कुलूप तोडू लागताच दारावर कोणीतरी आले. मोनिकाने पाहिले की त्यांची मुलगी तिच्या आईला भेटायला आली आहे. तिला पाहून मोनिका म्हणाली, तुला कसला वास येतो ग? जेव्हा जेव्हा काही घेण्याची किंवा देण्याची चर्चा होते तेव्हा तू नक्की येतेस. आई, अरे आई, तू कुठे आहेस? आई इथे नाही. ताई, तुला दिसत नाही का? आई इथे नाहीये, ती बाहेर गेली आहे. दादा, ही आईची पेटी आहे ना? ती तर ही पेटी नेहमीच तिच्यासोबत ठेवते. तू तिच्या पेटीचे काय करतो आहेस? मुलीने आश्चर्याने विचारले. तेव्हा मोनिका म्हणाली, मी तुला सांगत होते ना, तुझ्या बहिणीला सगळे माहीत आहे. पेटीत तिच्यासाठी हार असावा आणि ती ते घेण्यासाठी आली आहे. वहिनी, तू माझ्यावर खोटे आरोप करू नकोस. हे बोलून ती रडू लागली. राधाताई दारात उभ्या होत्या आणि सगळं ऐकत होत्या. मुलीला रडताना पाहून त्याही रडू लागल्या. मग सर्वांच्या नजरा आईकडे पडल्या. आई, तू तर बाहेर गेली होतीस ना, मग तू इथे इतक्या लवकर का आलीस? मी तिथे जात होती, पण वाटेत मी माझी मुलगी इथे येताना पाहिली, म्हणून मी माझ्या मुलीला भेटायला आले. राधाताईंनी हळूहळू रडत त्यांच्या पदरामधून एक जुनी चावी काढली. सर्वजण त्या पेटीसाठी भांडत आहेत ना, त्यात काय आहे? माझ्याजवळ घेऊन ये पेटी, मी ती उघडते. राधाताईंनी पेटी उघडताच सर्वांना आश्चर्य वाटले. त्या पेटीत तिन्ही भावंडांचे त्यांच्या बालपणीचे काही कपडे होते, काही फोटो आणि काही चपात्या. तेव्हा विकास म्हणाला, आई, ताई आणि भाऊ वडिलांच्या मांडीवर आहेत, पण मी दुसऱ्याच्या मांडीवर का आहे? आई, मला खरं सांग, हे काय आहे?
राधाताईंनी वर्षानुवर्ष रहस्य लपवून ठेवले होते, पण आज ते उघडणार होते. बाळा, तू माझा खरा मुलगा नाहीस, पण मी तुला माझ्या खऱ्या मुलापेक्षा जास्त प्रेम केले आहे. मरताना आपल्या घराच्या मोलकरणीने तुला माझ्या स्वाधीन केले. ती म्हणत होती की ह्या जगात तिचे कोणीच नाही. तिला आजार झाला होता, तेव्हापासून तू माझ्यासोबत आहे. मी आणि तुझ्या वडिलांनी कधीही कोणालाही सांगितले नाही की तू माझा मुलगा नाहीस आणि आम्ही तुम्हा तिन्ही भावंडांमध्ये कधीच भेदभाव केला नाही. बघ, मी तुझे कपडे सुरक्षितपणे ठेवले आहेत. आजही मी या कपड्यांचा वास घेते, तुझे बालपण पुन्हा अनुभवते आणि मी त्या अनोख्या आनंदात हरवून जाते, ज्यामध्ये कोणताही कपट नव्हता ना कोणता लोभ होता. मला अजूनही माझी तीच मुले हवी आहेत. पण हे बोलल्यानंतर राधाताईंच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तू या चपात्या या पेटीमध्ये का ठेवल्या आहेस? मुलीने विचारले. मी ही चपाती ठेवली आहे जेणेकरून जेणेकरून जर तू आज मला घ्यायला आला नसता तर मी हे खाऊन माझे पोट भरले असते. आई बोलत होती आणि मुलगा आणि सून तिथेच उभे होते. आता ते लज्जेने डोके टेकून उभे राहिले. मुलगी रडत रडत म्हणाली, आई, मी तुला आता इथे राहू देणार नाही. तू माझ्यासोबत ये. मी तुझ्यासाठी माझे कुटुंब आणि माझे मुले त्याग करीन, पण आता मी तुला त्रास होऊ देणार नाही. तेव्हा त्यांचा मुलगा जोरात आईच्या पाया पडला आणि म्हणाला, आई, मला माफ कर. आईच्या पायाखाली स्वर्ग असते, पण मी जिवंत असताना माझ्या आईला नरकमय जीवन दाखवले. ज्या आईने मला बेघर होण्यापासून वाचवले तिला मी भिकाऱ्यासारखे ठेवले. उद्या जर माझी मुले माझ्याशी अशी वागली तर मी ते पात्र आहे. शेवटी मीही माझ्या आईसोबत तसेच वागलो आहे. तेव्हा मोनिकाने तिच्या सासूचे पाय धरले आणि माफी मागायला सुरुवात केली आणि म्हणाली, आई, कृपया मला माफ करा. माझे तुमच्यासारखे मोठे हृदय कधीच होणार नाही. मी तुमच्याशी असे वागले आहे तरीही तुम्ही नेहमीच आम्हाला आशीर्वाद दिला. आता मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. आई, तुम्ही फक्त एकदा माझ्यावर विश्वास ठेवा. सर्वांच्या डोळ्यात पाणी होते. राधाताई म्हणाल्या, ठीक आहे बाळा, फक्त मुलेच चुका करतात, त्यांना योग्य मार्गावर आणणे हे आईचे काम आहे. शेवटी आई ही कशासाठी असते? राधाताईंनी सर्वांना मिठी मारली. मोठ्या मुलाने राधाताईंना मोठ्या आदराने आपल्या एका छान खोलीत घेऊन गेला आणि म्हणाला, आई, हे तुझे घर आहे, तुला जिथे वाटेल तिथे राहू शकतेस. मग मुलगा आणि सून राधाताईंची काळजी घेण्यात कसलीही कसर सोडत नव्हते. जेव्हा ही बातमी धाकट्या मुलाला आणि सुनेला कळाली तेव्हा तोही धावत आला आणि त्याने आईची माफी मागितली. पण राधाताईंनी मोठ्या मुलासोबत राहण्याचा निर्णय घेतला. मुलगी ही कधी कधी त्यांना भेटायला यायची. तर मित्रांनो, आई ही देवच आहे. आपण कितीही चुका केल्या तरी ती आपल्याला नेहमी माफ करते. जन्मापूर्वीच आपल्याला ओळखणारी आई, तिचे दुःख वाटण्याऐवजी आपण ते वाढवतो. हे पाप होण्यापूर्वीच जर आपल्याला त्याची जाणीव झाली तर आपण आपला पुढचा जन्म सुधारू शकतो.
कारण स्वर्ग आईच्या चरणी आहे. मित्रांनो, राधाताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला क्षमा करून योग्य केले की अयोग्य? तुमचे मौल्यवान विचार कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर का कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.